नमस्कार, मी निशा दळवी खोपोलीहून. प्रावीण्य परिवाराचा आज विशेष परिवारातील खास गझलकार यांचे शेर सादरीकरणाचा विशेष दिवस. आदरणीय pravinpujari सर, गुरुवर्य आपले, त्यांना वंदन करून परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना वंदन करून मी परिवारातील काही खास गझलकारांचे खास शेर निवडलेले आहेत. पहा हा पहिला शेर आहे रश्मिताई कौलवार यांचा. बरे झाले दिले डोळ्यास झाकण, बरे झाले दिले डोळ्यास झाकण, पडत नाही तसे उघडे सहज मन, पडत नाही तसे उघडे सहज मन. पहा ना, काही गोष्टी आपल्या सहज दिसत नाही आणि ज्या दिसतात त्या कोणाला मनापासून सांगाव्याशा बोलाव्याशा वाटत नाही. त्याच्यासाठी हे डोळ्याचं झाकण जणू काही जे पाहिलंय तेही चला झाकून घेऊया आणि त्याच्यावर खरंच झाकण टाकूया, ते उघडे करायलाही नको आपल्या मनापासून, असा तो शेर मला खूप आवडला म्हणून निवडला. पुढचा शेर आहे आपल्या परिवारातील खास गझलकारा योगिताताई काळे यांचा. जग भलेही दुर्जनांनी वेढलेले, जग सारं भलेही दुर्जनांनी वेढलेले, मानवी सद्भावनांना अंत नाही. कितीही दुर्जन असू देत जगामध्ये, पण मानवी सद्भावना ही कुठे ना कुठे फलद्रूप होतेच, समोर दिसतेच, दृष्टीपथात येतेच. असा हा सुंदर शेर योगिताताईंचा. जग भलेही दुर्जनांनी वेढलेले, किती वेढलेलं असू दे जग हे, पण सद्भावनांना कधीच अंत होणार नाही. कारण ह्या भावना अशा मनापासून खोल प्रेमाने आणि सदसद विवेक बुद्धीला जागून केलेल्या असतात, त्यामुळे त्यांना कधीच अंत होणार नाही त्यांचा. पुढचा शेर आहे आपल्या परिवारातील खास गझलकार यशवंतदादा पगारे सर यांचा. सून हसली जरी खदा खदा. बघा, भारतीय स्त्रियांचं मन याच्यातून दिसतंय. अगदी पूर्वापार चालत आलेल्या स्त्रियांच्या मनाची उकल याच्यात केलेली आहे. सून हसली जरी खदा खदा, डोळ्यात तिच्या व्यथा वाचली. अगदी बापाचं मन, सासरा असू दे बाप असू दे, जसं तो मुलीचं मन जाणतो तसं हे सासऱ्यांनी सुनेचं मन जाणलेलं आहे. सून हसली जरी खदा खदा, डोळ्यात तिच्या व्यथा वाचली. वा, ग्रेट. असे सासरे सगळ्यांना मिळायला पाहिजेत. मला हे सुदैवाने असेच मिळाले होते, आता नाही येत ते, पण त्यांची आठवण कायम माझ्या स्मरणात असते. असा हा सुरेख शेर. पुढचा शेर आहे योगिताताईंचाच पुन्हा.
मानसाच्या वासनांना अंत नाही, मानसाच्या वासनांना अंत नाही आणि म्हणूनच यातनांनाही अंत नाही. पहा कसा हा सुरेख शेर आहे असा की जशा वासना तुम्हाला छळतात, त्रास देतात, मग त्याच्याबरोबर वेदना यातना ह्या येणारच. म्हणून वासनांवर पण कमांड पाहिजे, वासनांवर पण एक काय म्हणतात त्याला, एक थोडक्यात समाधान पाहिजे. फार माणसांनी त्या वासनांच्या कुठल्याही वासना असू देत त्या, की त्याच्या आहारी नाही गेलं पाहिजे. म्हणजे तुमचे दुःख तुमच्यापासून दूर राहतात, तुमच्या यातना तुमच्याजवळ येत नाहीत. आणि म्हणूनच वासना जेवढ्या जास्त तेवढ्या यातना तेवढ्या जास्त, म्हणून त्यांचाही अंत होणार नाही. असा हा सुंदर योगिता त्यांचा शेर मला खूप आवडला. पुढचा शेर आहे आपल्या परिवारातील कुमुदिनी ताई मधाळे यांचा. भूतकाळ जो आहे बसुनी सदा उशाशी फना काढून, भूतकाळ जो आहे बसुनी सदा उशाशी फना काढूनी, फुतकारत तो आयुष्याला पुरून उरला आहे अजून, फुतकारत तो आयुष्याला पुरून उरला आहे अजून. खरंच किती आयुष्याची अगदी बालपणापासून वयाची 60 येऊ दे, 70 येऊ दे, 80 येऊ दे, किती वय झालं तरी भूतकाळ माणसाला विसरता येत नाही. आणि त्याच्या यातना ह्या पुन्हा पुन्हा डोकं वर काढतात आणि आपण म्हणतो अरे आमच्या वेळी असं होतं, आमच्या वेळी असं झालं, ती घटना अशी घडली आणि आता हे किती सहज आणि ह्या गोष्टी ह्यांना सहज उपलब्ध असतात किंवा सहज ही मुलं सहज बोलतात. आम्ही आमच्या पालकांच्या समोरही उभं राहून बोलू शकत नव्हतो, पण आता ही मुलं धडाधडा बोलतात, करतात. याच्याबरोबर अशा कितीतरी आयुष्यातल्या घटना असतात की ज्या आपल्याला स्वस्थ बसू देत नाहीत आणि त्या भूतकाळातल्या अशा वरवर डोकं, दुःख असू दे, वेदना असू दे, सुख असू दे, सगळ्या अशा कधी ना कधी डोकं वर काढतातच. असा हा सुंदर शेर कुमुदिनी ताईंचा मला खूप आवडला. भूतकाळ जो आहे बसुनी सदा उशाशी फना काढून, नेहमीच तो फना काढून बसतो आणि फुतकारतो तो आयुष्याला पुरून उरला आहे अजूनही. तो मधून मधून आपल्याला त्रास देतो तो भूतकाळ. असा तो भूतकाळ प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच, तो विसरला जातच नाही किती प्रयत्न केला तरी. अगदी फार एखादाच म्हणजे ऋषीमुनी किंवा फार याच्या पथाला म्हणतात ना, संन्यासाच्या पथाला लागलेल्या एखाद्या व्यक्तीला ते जमू शकतं. असा हा सुरेख शेर खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच, घडतोच. असा कुमुदिनी ताईंचा शेर मला खूप आवडला. धन्यवाद. मनापासून सगळे शेर ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.